कोण सरपंच आहे का?
हा हा.
अरे भडवे.
कोण बोलतोय?
हा, बीडवरून बोलतो पप्पा.
हा, बोला ना.
काय तू ते काय दिलं ते आपलं लेटर वगैरे?
कशाच?
शहानिशा केली का त्या ह्याची प्रकरणाची तू?
तू कोण आहे भाऊ?
हम्म?
तू कोण आहे रे भाडव्या?
अरे रमेश नागरगोजे बोलतो भैंच्यावर. शहानिशा केली का?
हा, तू तू कशाला फोन?
तो साहेबाचं आणि वाल्मिकांनाचं नाव टाकून लेटर देतो कुठं काय नको करतो.
नाही नाही, पण तू को- तू कोण सांगा ना मला.
चोत्याला ओढ्या, तुला माहिती नाही का कोण आहे?
या इथं हो, काय गेले?
हा, शिवी देतो काय तो भडगाव?
तू कोण काय करणार आहे?
हा, तुला ते शहानिशा केली का तू?
टाकतो तू नीट बोल ना.
का तू प्रकरणावर रंग द्यायला लागला जातीय?
ऐक ना, कुणी कशाचं लेटर देऊन तू कशाला मला फोन करून सांगतो?
हा हा, चोत्या
हा,
लावड्या, असं टाईप करून तर बेटा गाण मारीन तुझी मी चोत्या समजायला.
एक मारीन तू बहीणच्या तिथं सांगू मला.
ये कुठे आहे तू?
लावण्या भोड्याच्या.
हा, तुला माहिती आहे का काय प्रकरण असतं काय नाही?
काय माहिती का?
शहानिशा करून पुन्हा हे टाकायचं.
अरे पण कोणी काय लेटर दिलंय? तू बोलायची पद्धत काय तुझी?
तू लेटर दिलं नाही, ते लेटर कुठं काय केलं तू?
कशाचं लेटर? कुठं आहे लेटर?
तुला पाठवू का?
पाठव ना. अरे म्हातारच्या तू, हा आंबोऱ्याचा सरपंच आहे.
आंबोऱ्याचा सरपंच आहे ना तू?
म्हातारच्यात कोणी कशाचं लेटर दिलं तू मला फोन करतो काय?
तो त्या तुझे ते टाईप केलेलं आंबोरा सरपंच नंबर वगैरे तुझा.
अरे लावड्या तू बर का, तू आता पण वा तुझ्या आईचं बोसाडा आहे गेले.
शिवी देऊ नको भेंचोत. तुझ्या आईच्या धान्यात पाय शिवी देतो का तू?
म्हातारचोद
हा
लय लय फडफड नको करू.
हा,
आहे घाले.
बहिणीचोत तिथं येऊन तुझी गांड मारीन, मस्तीत येऊ नको जास्त.
तू काहीच नाही मग शर्ट म्हणा. ऐक ना, तू मग शर्ट वाकड नाही करू शकत.
हा, तुझ्या आईची गांड तुझ्या शिव्या देतो भेंचोत तू.
कशाला तू कशाला काय, तू कशा कोणत्या भाषेत?
तुला पाठवतो तू लेटर, तुला ते टाईप केलेलं मी पाठवतो.
म्हातारचोद तुझ्या आईचं भोक आहे गेल्या. बोलताना विचार करायचं कोणासोबत बोलते ते.
अरे बहिणचोत, तू यासोबत बोलतो, आंबोऱ्याचा सरपंच आहे ना तू?
तुझ्या आईच्या भोसाडा. हा ऐक ना, म्हातारचोद मी आंबोरे सरपंच सागर आमले.
हा हा,
तुला काय सीट उपटायचे ना उपटे माझे.
हो हो. अरे लवड्या, तसले सरपंच वगैरे मला सांगू नको तो.
हा, तू पण मला नको सांगू फोन करून.
पण थोडा शहानिशा करून हे करावं लागतं, पुन्हा नंतर हे करावं लागतं, ऍक्शन घ्यावं लागतं त्याच्यावरती.
अरे पण ऐक ना, त्या आधीच्या कशाच करायची?
हा,
तू लेटर काय केलं हे मला आधी सांग.
चालतं, मी तुला पाठवतो, पाठवल्यानंतर मला कॉल कर, तू कॉल बॅक कर.
बाकीचं हा लावड्या मोड्याच्या तुझ्या आईचं भॉक सांग म्हणून माझं बोलताना विचार करायचा.
छोट्या शिवी देऊ नको तुला, आजच बी सांगतो नीट मी.
तू काय त्या टोपणार आहे माझे सांग.
हा, तुला माहिती आहे ना, तुला आता सांगितलं तिथे येऊन गाणं मारेन सांगतो मी.
काय त्या टोप तू काय तू काय त्या टोपणार आहे?
मला जास्त बोलायला लावू नको इथं माणसामध्ये मी.
ऐक ना, तू बोलायला लावू नको. नाही तुला मी कोण हेच माहित नाही भैंचोत.
अरे भयंकर तू कोणी असं सरपंच असणार तर कोण असेल तिकडे बाहेर भानगडी, मला काय घेणं देणं नसतं.
तुझ्या आईचं भॉक टाका.
दौडे खान, तुला काय करायचं चल सर, तुला पाठवतो.